EWS ते SEBC OBC प्रवर्ग बदलाच्या संबंधामध्ये एक तांत्रिक अडचण सध्याच्या घडीला निर्माण झाली. मला काल काही विद्यार्थ्यांनी पत्र दिलेलं आहे. सदर परीक्षेसाठी सुरुवातीच्या टप्प्यात प्रवर्ग EWS असा नमूद केलेला होता. तथापि आयोगाने दिनांक 30 मे 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेनुसार SEBC वर्गातील उमेदवारांना आपला वर्ग बदलण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आयोगाच्या या सूचनेनुसार विहित मुदतीत प्रवर्ग EWS वरून SEBC मध्ये बदल झालेला आहे यशस्वीपणे. परंतु सद्यस्थितीमध्ये मुख्य परीक्षेचा अर्ज भरताना प्रवर्ग अद्यापही EWS असाच दर्शवलेला जात आहे. अनेक OBC उमेदवारांनी सुद्धा याबाबत तक्रार केली आहे. SEBC प्रवर्गात अर्ज करता येत नसून प्रणालीवर तांत्रिक अडचण निर्माण झालेली आहे सभापतीमध्ये. आणि याच्यामुळे जवळपास 600 पेक्षा अधिक जे मराठा समाजाचे उमेदवार आहे त्यांना अर्ज सादर करण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण झाला आणि याची शेवटची तारीख 3 एप्रिल आहे. माझा मुद्दा असा आहे की ही आयोगाच्या ऑनलाईन प्रणालीतील सदर तांत्रिक अडचण तातडीनं दूर करण्यात यावी. एक, ज्या उमेदवारांनी आयोगाच्या निर्देशानुसार EWS वरून SEBC किंवा OBC प्रवर्गात बदल केला आहे त्यांना मुख्य परीक्षेच्या अर्जात SEBC किंवा OBC या प्रवर्ग निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून द्यावा. दोन, आणि या तांत्रिक त्रुटीमुळे कोणत्याही उमेदवाराचे नुकसान होऊ नये यासाठी आयोगाने त्वरित उपाययोजना करावी. या बाबतीत जी तांत्रिक समस्या निर्माण झाली याच्यावर ताबडतोबीनं सरकारने गांभीर्याने निर्णय घेणार.
सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे हे खरं आहे की पूर्वपरीक्षेत EWS आणि SEBC option होता, मुख्य परीक्षेमध्ये तो ऑप्शन लिंकवर ओपन होण्याच्या बाबतीतली अडचण आहे आणि अशा 550-600 मुलांचं निवेदन सन्माननीय विधानसभा सदस्य अभिमन्यू पवार यांनी आपल्या निदर्शनास आणलं, माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणलं आणि परवाच माननीय मुख्यमंत्र्यांनी तो ऑप्शन त्यांना देण्यात यावा, लिंकवर सुद्धा ओपन करण्याचा या बाबतीतले निर्देश दिलेले आहेत. आणि त्याबरोबर हेही स्पष्ट करतो की अशा उमेदवारांना NCC प्रमाणपत्रात मुलाखतीच्या टप्प्यावर सुद्धा त्यांना ग्राह्य धरण्यात येईल अशी सुविधा केलेली आहे.
प्रसाद लाड.
385 पदाच्या भरतीकरिता राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा 225 ही 28 सप्टेंबर 2025ला महाराष्ट्रातील 27 जिल्हा केंद्रावर MPSC कडून घेणार आहे. 2025 पासून परीक्षेसाठी वर्णनात्मक स्वरूपात पेपर घेण्यात येईल अशी माहिती 23 फेब्रुवारी 2023लाच आयोगाने दिली होती. परंतु परीक्षेसाठी 28 मार्च 2025 पासून अर्ज करण्यास सुरुवात होईल व शेवटची तारीख ही 18 एप्रिल असेल. या वर्णनात्मक पद्धतीला काही लोक म्हणतात की ती बदलायला पाहिजे, बहुपर्यायी पद्धत करायला पाहिजे.
माझं म्हणणं सभापती महोदय असं आहे की UPSCचा टक्का वाढवण्यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करतोय, पण यामध्ये वर्णात्मक पद्धत वेळखाऊ आहे, गुणदानात विसंगती होण्याची शक्यता आहे, हस्ताक्षराची अडचण येण्याची शक्यता आहे, समान गुणवत्तेवर पेपर तयार करणं कठीण आहे. त्यामुळे माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत. तर ही पद्धत वेळखाऊ आहे, गुणदानात विसंगती आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांना 2 वर्ष अगोदर आयोगाने माहिती दिली तर ते बरोबर होईल. त्यामुळे या 2 वर्षाची मुदत आपण देणार का आणि UPSCचा टक्का वाढवण्यासाठी सरकार आणि कुठल्या उपाययोजना करणार याबद्दल स्पेसिफिक 2 प्रश्नाचं उत्तर द्या.
महोदय, खरं तर हा प्रश्न जो आहे तो परीक्षा ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह या संदर्भातला आहे. सभापती महोदय, आपल्याला समजून घ्यावं लागेल की आपण खरं तर या पूर्ण MPSC आयोग आणि या कार्यालयाचा एक माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष घालून एक उचित रिव्हॅम्प प्लॅन सुद्धा आपल्या विचाराधीन आहे. सभापती महोदय, UPSCत काय होतं हेच आपण करतो. आपला दर्जा कुठेही त्यापेक्षा कमी असता कामा नये. आपलं मनुष्यबळ, आपल्या सेवा आणि आपला कर्मचारी आणि अधिकारी यामध्ये UPSC स्तरावर ज्या पद्धतीने एक्झाम होते त्याच पद्धतीने करण्याचा निर्णय आपण केलाय, त्यामुळे वेगळा काही निर्णय केला नाही. नंबर 1. सभापती महोदय, यामध्ये वेल इन ॲडव्हान्स विद्यार्थ्यांना सांगितलंय का? तर सभापती महोदय हो. सभापती महोदय, तिसरा प्रश्न त्यांनी विचारला तो वेळखाऊ गुणाच्या बाबतीत डिस्क्रिपन्सी. खरं तर आपल्याला समजून घ्यायला लागेल की एक एक परीक्षा जी आहे, म्हणजे आता आपण 2024च्या 828 पोस्टच्या परीक्षेला जर आपण बघितलं तर लक्षात येईल 828 पोस्टला 2,29,000 विद्यार्थी बसले. सभापती महोदय, उत्कृष्ट मनुष्यबळ आपल्याला निवडायचं असेल तर जी UPSCतली कार्यपद्धती आहे की one is elimination and second is selection. ऑब्जेक्टिव्हमध्ये elimination, डिस्क्रिप्टिव्हमध्ये selection आणि त्यातनं योग्य मनुष्यबळ मिळणं ही UPSCची कार्यपद्धती योग्य आहे आणि त्यामुळे असा कुठलाही अन्याय विद्यार्थ्यांवर होणार नाही.
अभिजित वंजारी लास्ट. एक माननीय मुख्यमंत्री.
यामध्ये <clears throat> या सभागृहाच्या लक्षात मी आणून देतो की UPSC मध्ये डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि MPSCची तयारी करणारे आपले मुलं डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत नाही, त्यामुळे ते UPSCत अपिअर होऊ शकत नाही आणि म्हणून आपण जाणीवपूर्वक हा निर्णय घेतला. हा निर्णय 2022 साली घेतला. तथापि ज्यावेळेस 2022च्या शेवटी मला सगळे मुलं येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं तुम्ही अचानक असा निर्णय केला, तोही 20 पासूनच आपण म्हणतोय, तर आमच्यावर अन्याय होईल. त्याच वेळेस आपण घोषणा केली होती की आम्ही हा डेफर करतो आणि 2025 पासून लागू करू.
हां, त्यामुळे 22 मध्ये ही घोषणा केलेली आहे की आता तुम्हाला 3 अटेम्प्ट अजून आहेत, 25 पासून आपण हे लागू करू. त्यानुसार आता हे लागू केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे परत घेण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. माझी सभागृहातल्याही सगळ्या सदस्यांना विनंती आहे की काही मुठभर जे कोचिंग क्लासेसचे लोक आहेत हे अशा प्रकारचं लोकांना, मुलांना त्या ठिकाणी एक प्रकारे उचकवण्याचं काम करतात आणि हा पॅटर्न नको म्हणून सांगतात. पण आपण सगळ्यांनी आपल्या मुलांच्या भवितव्याचा विचार करून आणि आपली मुलं जास्तीत जास्त UPSCत गेली पाहिजे याचा विचार करून आता या मागणीला खतपाणी नाही घातलं पाहिजे आणि आता या वर्षीपासून डिस्क्रिप्टिव्ह आपण केलं पाहिजे.
मला वाटतं पुढे जाऊया आता.